रामकृष्ण हरी माऊली. AI दिंडीच्या या व्हिडीओमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. या व्हिडीओमध्ये आपण बघणार आहोत की आगामी वारी 2025मध्ये सहभागी होण्यासाठी AI दिंडीच्या माध्यमातून नोंदणी कशा प्रकारे करायची आहे. सर्वप्रथम आपल्याला AiDindi.org या वेबसाईटवरती भेट द्यायची आहे. या वेबसाईटवरती आपण लॅपटॉप किंवा तुमच्या मोबाईलवरूनही ही वेबसाईट आपण ओपन करू शकता. त्यानंतर आपल्याला जायचं आहे जॉईन वारी 2025 येथे आपल्याला क्लिक करायची आहे. येथे क्लिक केल्यानंतर आपण आपल्या नोंदणीच्या वेबसाईटवरती पोहोचाल. ही आपली नोंदणीची वेबसाईट आहे. इथे आपल्याला सर्वप्रथम लॉग इन करायचं आहे. लॉग इन करण्यासाठी आपल्याकडे दोन पर्याय आहेत. पहिला पर्याय आहे म्हणजे आपण आपल्या गुगल ऑथेंटिकेशननी यामध्ये लॉग इन करू शकता. जर तुमचं गुगल अकाउंट असेल तर लॉग इन विथ गुगल या बटनवरती क्लिक करून तुमचं गुगलचं युजर नेम आणि पासवर्ड टाकून तुम्ही लॉग इन करू शकता. किंवा जर तुमच्याकडे गुगल ID नसेल तर इथे तुम्ही तुमचा ईमेल ॲड्रेस टाकून सबमिट बटनवर क्लिक करू शकता. ईमेल ॲड्रेस टाकून सबमिट बटनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला एक साधारण अशा प्रकारचा ईमेल व्हेरिफिकेशन कोड येईल. तो ईमेल व्हेरिफिकेशन कोड तुम्हाला पुढच्या स्टेपमध्ये टाकून सबमिट करायचा आहे. माझं ऑलरेडी गुगल अकाउंट आहे, त्यामुळे मी डेमोसाठी गुगल अकाउंट यूज करतो आहे. ओके, सो डेमो पर्पजसाठी मी माझं social AiDindi@gmail.com हा ईमेल ॲड्रेस वापरतो आहे. या ईमेलवरती आपण आपल्या क्वेरीसुद्धा ईमेलनी आम्हाला पाठवू शकता. तर सगळ्यात पहिले आपल्याला काय करायचं आहे की आपलं वेबसाईटवरती लॉग इन झाल्यानंतर सगळ्यात प्रथम आपल्याला वारकरी येथे ॲड करायचे आहे. सो मी या ॲड न्यू वारकरी या बटनवरती क्लिक करतो. ओके, त्याच्यानंतर येथे आपल्याला आपले वारकरीचे डिटेल्स भरायचे आहेत. फॉर एक्झाम्पल मी इथे डेमो पर्पजसाठी काही नाव टाकतो आहे. ओके, येथे आपल्याला व्हॉट्सॲपवाला जो तुमचा नंबर असेल तोच फक्त येथे टाकायचा आहे. जर तुमच्याकडे दोन नंबर असेल तर तुम्हाला येथे तोच नंबर टाकायचा आहे ज्यावरती व्हॉट्सॲप अवेलेबल असेल. तर येथे मी एक माझा व्हॉट्सॲप नंबर टाकतो आहे 8055566774. तर हा आमचा व्हॉट्सॲप नंबर आहे.
8055566774. याचप्रमाणे आपले अजून 3 नंबर आहेत, 773 आणि 775. या तीनही नंबरवरती आपण व्हॉट्सॲपद्वारे आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकता किंवा जर लॉग इन करताना किंवा अजून कुठली माहिती हवी असेल तर तुम्ही आम्हाला या नंबरवरती संपर्क साधू शकता. तर आता मी हा नंबर टाकल्यानंतर सेंड OTPवरती क्लिक करणार आहे. ओके, सो मला व्हॉट्सॲपवरती OTP आलेला आहे. जस्ट ओके, एकदा मी व्हेरीफाय बटनवर क्लिक केलं की माझा व्हॉट्सॲपचा नंबर व्हेरीफाईड होईल. ओके, तो इथे माझा व्हॉट्सॲप नंबर व्हेरीफाईड झाला आहे. नंतर उर्वरित डिटेल्स मला इथे टाकायचं आहे. Select city, area, company, example मी टाकतो TCS. त्यानंतर इथे आपल्याला एक चेकबॉक्स आहे की have you read the instruction document carefully, please refer FAQ. तर आपला एक FAQ सेक्शनसुद्धा आहे. या FAQ सेक्शनला तुम्ही जरूर भेट द्या लॉग इन करायच्या आधी. येथे आपले जे प्रश्न असतील की वारीमध्ये काय करायचं आहे, काय नाही करायचं आहे, ते सगळे FAQमध्ये आपल्याला दिले आहेत. त्याच्यावरनं तुम्हाला एक साधारण अंदाज येईल. तर हे FAQ section वाचलं आहे का, तर मी याच्यावर येस म्हणून रजिस्टर करेल. तर आता आपलं वारकरीचे डिटेल्स फक्त ॲड झाले आहेत. जर तुमच्या फॅमिलीमध्ये किंवा तुमच्या ग्रुपमध्ये तुम्हाला 4-5 लोकांना ॲड करायचं असेल तर तुम्ही one by one add new वारकरी वरती क्लिक करून त्यांचे डिटेल्स येथे भरू शकता. फक्त येथे आपल्याला लक्षात ठेवण्याची गोष्ट आहे की प्रत्येक माऊल्यांसाठी त्यांचा स्वतंत्र व्हॉट्सॲप नंबर असणं गरजेचं आहे. ओके, तेवढंच एक तर लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर दुसरी स्टेप जी आहे की जे आपण आत्ता वारकरी डिटेल्स भरले आहेत त्यांच्यासाठी आपल्याला टप्पा सिलेक्ट करायचा आहे. सो एकदा वारकरी ॲड झाल्यानंतर आपल्याला जॉईन वारी 2025 या बटनवरती क्लिक करायचं आहे. ओके, सो मी आता या वारकरीसाठी सिलेक्ट करेल. तर येथे आपण सगळी माहिती दिली आहे की टोटल किती टप्पे आहेत, तुम्हाला कुठल्या टप्प्यासाठी रजिस्ट्रेशन करायचं आहे, फॉर एक्झाम्पल देहू आकुर्डी आहे किंवा जर आपली पूर्णवारी असेल आळंदी पंढरपूर, तर तोसुद्धा टप्पा तुम्ही येथे सिलेक्ट करू शकता. फॉर एक्झाम्पल मी वर्किंग प्रोफेशनल आहे, मला फक्त शनिवार रविवारीच वेळ मिळतो, तर मी फक्त शनिवार रविवारचे जे टप्पे आहेत ते सिलेक्ट करेल. फॉर एक्झाम्पल मला संडेला वारी करणं जमते, तर मी एक पुणे सासवड टप्पा सिलेक्ट करतो आहे. त्याच्यानंतर पुढच्या शनिवारी पण मला सुट्टी आहे, तर मी तरडगाव फलटण हा टप्पा आपण सिलेक्ट करू शकतो. जेव्हा पण आपण एखादा टप्पा सिलेक्ट करतो तर त्यासमोर त्याचं नोंदणी शुल्क इथे आपल्याला डिस्प्ले होतं आणि आपले जेवढे टप्पे झालेत तेवढे सिलेक्ट करून इथे click here to make payment या बटनवरती क्लिक करायचं आहे. ओके, या बटनवरती क्लिक केल्यानंतर आपण आपली स्क्रीन रिडायरेक्ट होईल पेमेंट पेजसाठी. फॉर एक्झाम्पल येथे मी दोन टप्पे सिलेक्ट केले होते, पुणे सासवड आणि तरडगाव ते फलटण. तर प्रत्येक टप्प्यासाठी आपण नोंदणी शुल्क 1000 रुपये चार्ज करतो आहे. सो मी ते दोन टप्पे सिलेक्ट केले आहे, त्यामुळे मला जो कॉन्ट्रीब्युशन 2000 रुपयाचं येते. पेमेंट करण्यासाठी आपल्याकडे मल्टिपल वेज आहेत. एक तर इथे QR code display होतो, QR कोडला तुम्ही स्कॅन करून 2000 रुपयाचं पेमेंट करू शकता, म्हणजे जितके पण आपलं नोंदणी शुल्क असेल तितकं. किंवा इथे आपण UPI ID दिले, UPI ID टाकूनसुद्धा आपण पेमेंट करू शकता. किंवा जर तुमच्याकडे गुगल पे किंवा फोनपे किंवा तत्सम UPI वाला ॲप नसेल तर आपण NEFTद्वारेसुद्धा पेमेंट करू शकता. तर कुठल्याही प्रकारे पेमेंट केल्यानंतर जो तुमचा ट्रान्झॅक्शन ID असेल तो ट्रान्झॅक्शन ID तुम्हाला येथे टाकायचा आहे. महत्त्वाची गोष्ट म्हणजे की ट्रान्झॅक्शन ID तुम्हाला करेक्ट एंटर करायचा आहे, तर तो टाईप करताना नीट काळजीपूर्वक इथे आपल्याला टाईप करायचं आहे. एकदा ट्रान्झॅक्शन ID तुम्ही येथे टाकलात की सबमिट एनरोलमेंटवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. मी इथे एक टेस्टिंगसाठी एक नंबर टाईप करतो आहे. ओके, तर सबमिट एनरोलमेंट या बटनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला एक ईमेल येईल. ओके, त्या ईमेलमध्ये तुमचे डिटेल्स येतील की तुम्ही कुठल्या टप्प्यासाठी नोंदणी केली आहे, तर ते सगळे डिटेल्स येतील. नोंदणी केल्यानंतर आम्हाला एक 48 तासांचा वेळ लागेल. त्याच्यामध्ये आमची जी बॅकएंड टीम आहे, ॲडमिनची टीम, ती व्हेरीफाय करेल की जो तुम्ही डिटेल्स याच्यामध्ये पाठवले आहेत आणि जो ट्रान्झॅक्शन ID आहे तो व्हेरीफाय केल्यानंतर तुम्हाला एक कन्फर्मेशन ईमेल येईल. कन्फर्मेशन ईमेल आल्यानंतर तुम्हाला एक अजून ईमेल येईल. ओके, फॉर एक्झाम्पल आता आपण एनरोलमेंट केलं आहे, तर एनरोलमेंट केल्यानंतर एक असा साधारण आपल्याला ईमेल येईल की ज्यामध्ये वारकरीचं नाव, त्यांचा मोबाईल नंबर आणि कुठले टप्पे तुम्ही एनरोल केले असे डिटेल्स येतील. तर एकदा ते व्हेरिफिकेशन झालं बॅकएंड टीमकडून की तुम्हाला अजून एक दुसरा ईमेल येईल. त्या दुसऱ्या ईमेलमध्ये जो टप्पा तुम्ही सिलेक्ट केला असेल त्या टप्प्याच्या व्हॉट्सॲप ग्रुपची लिंक तुम्हाला त्या ईमेलमध्ये येईल. त्यावरती क्लिक करून तुम्हाला तो पर्टिक्युलर टप्पा सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर पुढची जी पण माहिती आहे त्या त्या टप्प्याची, समजा तुम्ही 2 टप्प्यासाठी रजिस्ट्रेशन केलं असेल तर तुम्हाला 2 व्हॉट्सॲप ग्रुपची लिंक त्या ईमेलमध्ये येईल. त्यानंतर पुढची सगळी माहिती तुम्हाला त्या पर्टिक्युलर व्हॉट्सॲपचा जो ग्रुप असेल त्या व्हॉट्सॲपच्या ग्रुपमध्ये तुम्हाला देण्यात येईल. तर या प्रकारे तुम्ही तुमचं नोंदणी करू शकता. फॉर एक्झाम्पल, आता आपलं या नावासाठी नोंदणी झाली आणि मी जेव्हा परत जॉईन वारी 2025 वरती क्लिक करेल तर येथे आपल्याला दिसेल की मी ऑलरेडी या 2 टप्प्यासाठी रजिस्ट्रेशन केलेलं आहे. मी त्यानंतर परत पुढचा टप्पा पण सिलेक्ट करून त्याच्यासाठी पण रजिस्ट्रेशन करू शकतो. तर हा सुद्धा पर्याय आपल्याकडे आहे. त्याचसोबत प्लीज आमच्या फेसबुक आणि इंस्टाग्राम हँडल्सला नक्की भेट द्या. फेसबुकवरती तुम्हाला फक्त AI Dindi Pune आणि इंस्टाग्रामवरती पण आपल्याला AI Dindi Pune हे कीवर्ड टाकून तुम्ही आमच्या सोशल मीडियाच्या पेजेसवरती येऊ शकता. तर फेसबुक आणि इंस्टाग्राम या दोन्हीही सोशल मीडियाच्या हँडल्सवरती आपण वेगवेगळे कंटेंट्स अपलोड करणार आहोत की वारीमध्ये कुठले आपण भजन म्हणू शकतो, अभंग कुठले आपण म्हणू शकतो किंवा आपण फेसबुकवरती काही इन्फॉर्मेटरी लेख्स आपण त्याच्यावरती अपलोड करणार आहोत. तर त्याच्यासाठी फेसबुक आणि इंस्टाग्रामला नक्की व्हिजिट करा. तर भेटूया माऊली वारीमध्ये, तोपर्यंत रामकृष्ण हरी.